ahmednagar जिल्ह्यात निवडणुकीचा कसा असणार रणसंग्राम? कोणता नेता देणार धोबी पछाड? आमचं ठरलंय म्हणता म्हणता कोणाची येणार सत्ता? मातब्बर नेत्यांना नवीन चेहरा देणार का मात? कोणत्या नेत्यांचा दांडगा जनसंपर्क येणार कामी? कोणत्या नेत्यांनी केली आहे जय्यत तयारी आणि कोण करणार बंडखोरी? एक धमाकेदार आणि सडेतोड मुलाखत आणि राजकारणातील घडामोडींचा वेगवान आढावा आजपासून पहा फक्त news today 24 वर.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्याला जोरदार चालू आहे. या रणधुमाळीमध्ये maharashtraमध्ये ahmednagar दक्षिणमधील मतदारसंघ हा बहुचर्चित आहे. यापूर्वी देखील ahmednagar दक्षिण मतदारसंघामध्ये देखील निवडणुकी भरपूर जोरात झालेल्या आहे. त्याच काळामध्ये ह्यामध्ये भाजपकडून डॉक्टर सुजय vikhe Patil तर शरद पवार गटाकडून आमदार निलेश लंके यांची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. आपण शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संभाजी कदम यांच्याशी थेट चर्चा करणार आहोत की त्यांची भूमिका कशी राहणार आहे. महाविकास आघाडीकडून त्या सर्व काम पाहत आहे शहराचं, त्यामुळे त्यांची देखील आपण भूमिका जाणून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार, जय maharashtra.
आमदार निलेश लंके यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे महाविकास आघाडीकडून, तर आपली पुढची भूमिका कशी राहणार आहे की तुम्ही महाविकास आघाडी म्हणून तुम्ही त्यांना समर्थन देणार आहात की डॉक्टर सुजय vikhe Patil यांना तुम्ही समर्थन देणार?
महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत डॉक्टर निलेश लंके यांना महाविकास आघाडीच्या वतीने पूर्ण समर्थन आहे. खरं तर अत्यंत चांगला उमेदवार महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी खरं तर नगर दक्षिणला मिळालेला आहे आणि जो सर्वसामान्यांच्या हाकेला ओ देणारा का खरं तर ते एक कार्यकर्ते म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. जरी आमदार असले तर ते एकदम कार्यकर्त्यांमध्ये मिसळणारा एक माणूस आहे आणि म्हणून निलेश लंके हे अत्यंत तुल्यबळ नव्हे तर जिंकणारे उमेदवार आहे आणि म्हणून निश्चित त्यांचा विजय या ठिकाणी सुकर राहणार आहे. आम्ही काल देखील बैठक घेतलेली आहे आणि शहर शिवसेना याच्यामध्ये लिडिंग रोलमध्ये राहणार आहे. कारण की आपण पाहिलं असेल की नगर शहर शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नगरसेवक यांची स्ट्रेंथ मोठी आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही लोकांना त्या ठिकाणी अपील करणार आहोत की आपण कोणत्याही भूलथापाला बळी न पडता जो आपल्याला अपेक्षित त्या ठिकाणी विकास पाहिजे नव्हता, जो लोकप्रतिनिधी पाहिजे नव्हता तो लोकप्रतिनिधी आम्हाला कधी भेटलाच नाही आणि म्हणून निलेश लंकेच्या रूपाने अत्यंत चांगला, लोकांशी एकरूप असलेला, कोविडसारखं काम जे त्यांनी एकदम मोठ्या पद्धतीने करून दाखवलं आणि मग लोकप्रतिनिधी कसा असावा तो त्या अनिल भैयांच्या तालमीत तयार झालेले निलेश लंके आहेत आणि उद्याच्या काळात या नगर शहरात आणि नगर जिल्ह्यात मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून येतील.
निश्चितच तुम्ही आत्ता म्हणले की अनिल भैया राठोड यांच्या तालमीत ते तयार झालेले कार्यकर्ते आहात, पण ह्यापूर्वी देखील पंचवार्षिकला अनिल भैया राठोड यांच्या नेतृत्वाखाली सुजय vikhe यांचं तुम्ही का सर्व शिवसेनेने काम केलं होतं?
त्यावेळेस युती होती आणि युतीचा उमेदवार तो आमचा उमेदवार. आता आम्ही महाविकास आघाडीमध्ये येतो, तो जो उमेदवार पक्ष देईल, आमचे उद्धवजी ठाकरे साहेब जे नेतृत्व करतात त्यांनी जे आम्हाला आदेश दिले त्याच्यामध्ये आम्ही काम करत असतो त्या चौकटीमध्ये राहून. त्याच्यामुळं त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्यांच्या विजयाचा मार्ग हा नगर शहरातून अनिल भैयांच्या माध्यमातून, शहर शिवसेनेच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल की दादागिरी दहशत ही मोडून काढून खऱ्या अर्थानं सुजय vikhe यांना उभं करण्यामध्ये अनिल भैयांचं मोठा वाटा आहे आणि तो त्या ठिकाणी कार्यकर्ते आता त्याचा विचार करतील.
नाही, निश्चितच आत्ता तुम्ही म्हणताय की अनिल भैयांचा मोठा वाटा आहे, तरी सुजय vikhe कुठल्याही प्रकारचं शिवसेनेकडे आत्ता लक्ष देत नाही आहे. म्हणजे युती आत्ता नाही आहे, परंतु युती नसल्या मागच्या पंचवार्षिकला देखील ते शिवसेनेमुळंच शहरातून ते निवडून आलेले दिसून येत आहे.
नाही, त्यांनी लक्ष दिलं नाही म्हणजे कोणाकडेच लक्ष दिलेलं नाही त्यांनी. म्हणजे शिवसेना नाही, विकास कामं हा एक पार्ट असतो.
म्हणजे याचा अर्थ विकास कामंसुद्धा त्यांनी केलेले नाही.
बघा, एक लक्षात घ्या, जो कोणी लोकप्रतिनिधी आहे तो त्याच्या माध्यमातून त्याला ज्या सभागृहामध्ये, सर्वोच्च सभागृहामध्ये पाठवलं जातं त्याच्या माध्यमातून तो आपल्या मतदारसंघाचे प्रश्न तिथं मांडायचं काम त्यांनी केलं पाहिजे. लोकांचे जे प्रश्न आहेत ते तुमच्या माध्यमातून सुटले पाहिजे, याच्यासाठी तुम्हाला निवडून दिलेलं आहे. फक्त तुम्ही ऑफिसमध्ये बसताल आणि तिथून कामं करताल आणि लोकांना भेटणारच नाही तर अशाने अपेक्षा भंग होतो आणि खऱ्या अर्थानं शिवसेना या सगळ्या गोष्टींचा निश्चित विचार करणार आहे आणि आपल्याला जो अपेक्षित आहे तो त्या पद्धतीचा निकाल आपल्याला या ठिकाणी नगर दक्षिणमध्ये निश्चित लागेल.
तरी निलेश लंकेंना शहरामधून किंवा दक्षिण मतदारसंघामधून किती लीडने निवडून येतील, काय येतील, तुमची काय अपेक्षा आहे?
मागच्या वेळेस जेवढा लीड आम्ही सुजय विखेंना दिला होता तेवढाच लीड यावेळेस आम्ही निलेश लंकेंना देण्यासाठी खरं तर सगळेजण तयारी करत आहोत. म्हणजे आमचे सगळे शिवसेना असन, congress असन, राष्ट्रवादी असन, आम्ही तिघंजण एकत्रित बसून त्या पद्धतीची तयारी, त्या पद्धतीची रणनीती त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. कुठेही गाफील न राहता योग्य पद्धतीने. आणि नगर शहरातली जनता ही अत्यंत सुज्ञ आहे. आपण पाहिलं असेल की ज्या वेळेस निलेश मागच्या वेळेसची जी लढत झाली त्यावेळेस नगर शहरांनी स्थानिक उमेदवार असताना देखील दहशत, दादागिरी, ताबेमारी या प्रश्न आज देखील आहेत. कागदावर जरी ते दिसत नसले तर ते लोकांना भासवतात. त्याच्या विरोधात खऱ्या अर्थानं ही उमेदवारी दिली गेलेली होती आणि या उमेदवारीचं समर्थन नगर शहराच्या जनतेने केलं होतं. स्थानिक उमेदवार नगर शहरातला असताना देखील त्याला लीड घेता आला नव्हता. हे त्याचंच द्योतक आहे की नगर शहरातली जनता अत्यंत सुज्ञ आहे आणि ह्यावेळेस ते योग्य पद्धतीने मतदान करतील.
निश्चितच आता संभाजी कदम यांनी सांगितलेलं आहे की जे मागच्या वेळेस सुजय vikhe यांना समर्थन देऊन जे लीड दिलेलं होतं त्याच्यापेक्षाही अधिक मतांनी आपला आमदार निलेश लंके यांना निवडून देण्याचं काम करणार आहेत. कॅमेरामॅन मोहसिन खानसह अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.
Ahmednagar जिल्ह्यात निवडणुकीचा कसा असणार रणसंग्राम? कोणता नेता देणार धोबी पछाड? आमचे ठरलंय म्हणता म्हणता कोणाची येणार सत्ता? मातब्बर नेत्यांना नवीन चेहरा देणार का मात? कोणत्या नेत्यांचा दांडगा जनसंपर्क येणार कामी? कोणत्या नेत्यांनी केली आहे जय्यत तयारी आणि कोण करणार बंडखोरी? एक धमाकेदार आणि सडेतोड मुलाखत आणि राजकारणातील घडामोडींचा वेगवान आढावा आजपासून पहा फक्त news today 24 वर.